नाहीतर पंढरपुरात साठलेला कचरा पॅकिंग करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विमानानं पाठवू, गणेश अंकुशराव यांचा इशारा. पंढरपूर आषाढी वारीनंतर पंढरपूर शहर व परिसरातील स्वच्छतेचा फक्त फार्स केला असून शहरासह उपनगरा व दर्शन रांग परिसरात प्रचंड घाणीचं साम्राज्य पसरलं. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं शहरातील स्वच्छतेसाठी दरमहा दहा लाखांचा ठेका दिला, परंतु सदर ठेकेदाराकडून स्वच्छता केली जात नसल्यानं तातडीनं हा ठेका रद्द करा, अन्यथा पंढरपुरात साठलेला कचरा गोळा करून तो बॉक्समध्ये पॅकिंग करून विमानानं दिल्लीला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पाठवू, असा इशारा महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी दिला. गणेश अंकुशराव यांनी नुकतीच पंढरपुरातील स्मशानभूमी नजीक असलेल्या दर्शन बारी परिसरात जाऊन पाहणी केली. तिथं ठिकठिकाणी कचरा व घाणीचं साम्राज्य पसरल्याचं दिसून आलं. वास्तविक पाहता या ठिकाणी दररोज स्वच्छता करण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमार्फत दरमहा दहा लाख म्हणजेच वर्षाकाठी एक कोटी वीस लाखांचा चुराडा केला जातो. मात्र कोट्यावधींचा ठेका घेऊनही सदर ठेकेदारामार्फत स्वच्छतेचं काम केलं जात नसल्यानं दर्शन रांग व मंदिर परिसरात प्रदक्षिणा मार्ग अशा विविध ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरलेलं आढळून येत आहे. यामुळं हा ठेका मंदिर समितीनं रद्द करावा आणि भाविकांकडून देणगी स्वरूपात आलेल्या दानाची अशी उधळपट्टी थांबवावी, अन्यथा आम्ही हा कचरा गोळा करून तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह आरोग्यमंत्री व संबंधित मंत्र्यांच्या घरी पार्सल पाठवून देऊ, असा खणखणीत इशारा गणेश अंकुशराव यांनी दिला. श्री विठ्ठल मंदिराच्या जतन संवर्धन कामात झालेला घोटाळा उघडकीस आणल्यानंतर आता स्वच्छतेच्या ठेक्याबाबतही गणेश अंकुशराव यांनी केलेल्या या गौप्यस्फोटामुळे एकच खळबळ उडाली आहे. मंदिर समितीचा गैरकारभार चव्हाट्यावर आला म्हणून पंतप्रधानांना पाठवणार. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे तीर्थक्षेत्र पंढरी नगरीवर विशेष प्रेम आहे. त्यांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरी नगरीची कशी दुरावस्था झाली आहे, इथल्या मंदिर समिती प्रशासनाकडून कसा भ्रष्ट कारभार चालू आहे, भूवैकुंठ पंढरी नगरीत कसे घाणीचं साम्राज्य पसरलंय हे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना समजावं, वस्तुस्थिती माननीय पंतप्रधानांना कळावी म्हणून आम्ही येथील साठलेला कचरा पंतप्रधानांना विमानाने पाठवण्याचा निर्णय घेतलाय, असं स्पष्टीकरण गणेश अंकुशराव यांनी दिलं.
गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आता दर्शन बारी येथे आहो आहोत स्मशानभूमीतल्या. इथं रोज हजारो भाविक येतात जातात आणि इथं प्रचंड घाणी साम्राज्य आहे. येणाऱ्या प्रत्येक भाविकाचं आरोग्य धोक्यात घालण्याचं काम ही मंदिर समिती करते. मंदिर समितीचं कमीत कमी महिन्याला महिन्याला दहा लाख रुपयेचा ठेका आहे स्वच्छतेचा. पण मंदिर समितीचे नेमले ठेकेदार काय करतात? दहा दहा लाख रुपये महिन्याला घेऊन जर तुम्ही भाविकाचं आरोग्य धोक्यात घालत असाल तर तुमचा काय उपयोग आहे? तुमच्या मागं कोण आहे तुमचा गॉडफादर? तुम्ही दहा दहा लाख रुपये ठेका महिन्याला, म्हणजे वर्षाला एक कोटी वीस लाख रुपये टेंडर मंदिर समितीचं आहे. दहा लाख रुपये महिन्याला ठेकेदार कमवतोय, पण इथं प्रचंड घाणे साम्राज्य आहे. येणाऱ्या भाविकाचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. माझी ह्या माध्यमातून अशी मागणी आहे, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब यांनी लक्ष घालून मंदिर समितीनं नेमलेला दहा लाखाचा स्वच्छता ठेका रद्द करावा. कारण तुम्ही बघा, भाविक भक्त येतात, प्रचंड घाणी साम्राज्य आहे, इथं स्वच्छता केली जात नाही आणि येणाऱ्या भाविकाच्या श्रद्धेची विटंबना तिथनं चालू होतीये. त्यामुळं तुमचं खरंच भाविकावर, वारकऱ्यावर प्रेम असेल तर ही सगळी स्वच्छता करा, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं लोकशाही मार्गानं ही सगळे घाणीचे बॉक्स करून विमानानं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवावे लागतील व सगळ्या केंद्रीय मंत्र्यांना, स्वच्छता मंत्र्यांना ही सगळे बॉक्स करून आम्हाला त्यांना भेट द्यावी लाग द्यावी लागेल. म्हणून लवकरात लवकर मंदिर समितीनं जो ठेका दिलाय त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला आम्हाला लोकशाही मार्गानं आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी आदिवासी.